माझं नाव दत्ता विटूबा शिंदे राहणार तारापूर वारंवार तक्रार करून सध्या बोलले डॉक्टर तास ह्या ऑफिसमध्ये नसते गैरहजर असते आणि अधिकाऱ्यांना बी पाठीशी घालते त्यांची खाजगी दवाखाना आहे त्या दवाखान्यात चालू नाही म्हणून आमसभेत सांगते आणि तिकडं चालू आहे तर ह्या बदले डॉक्टरची तातडीनं बदली हो गट चिरलेला आधी आधीमध्ये कुठं ना तिकडं टाकावं त्याला समजा अधिकाऱ्याला ही बसून येत ना समजा पाठीशी घालते काम करू देत नाही आणि कामावर नसते आणि बदले डॉक्टर एक दिवशी नाही तेरा चौदा वर्ष झालं ही इथं नसतंय सहकारायचं पगारी घ्यायचं एवढं काम करतंय अधिकाऱ्यांना कसं पाठीशी घालायचं तेवढं कळतंय त्याला दुसरं काही कळत नाही पंढरपूरच्या तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या खुर्चीला हार घालून आंदोलन अनेक वर्षांपासून ठाण मांडून बसलेल्या तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांची तत्काळ बदली करा दीपक चंदन शिवे राजकीय वरदहस्ताचा वापर करून गेली तेरा वर्ष एकाच जागी ठाण मांडून बसलेल्या आणि कोणालाही न जुमानता आपल्या कार्यालयात उपस्थित न राहणे यामुळे झालेल्या आमसभेत नागरिकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांमुळे वादग्रस्त ठरलेल्या पंढरपूर तालुका वैद्यकीय अधिकारी एकनाथ बोधले यांच्या खुर्चीला हार घालून निषेध नोंदविण्यात आला यावेळी बोलताना आरपीआय नेते दीपक चंदनशिवे म्हणाले की बारा तेरा वर्षापासून एकाच ठिकाणी ठाण मांडून बसलेले तालुका वैद्यकीय अधिकारी एकनाथ बोधले यांच्याकडे तालुक्यातील नागरिक विविध समस्या घेऊन येत असतात मात्र त्यांची ऑफिसमध्ये भेट होत नाही यामुळे निराश होऊन नागरिकांना आपल्या गावाकडे परतावे लागत आहे यामुळे नागरिकांचे आर्थिक आणि मानसिक खच्चीकरण होत असल्याने अशा अधिकाऱ्यांची तत्काळ बदली करण्यात यावी अशी मागणी करत त्यांनी निषेध नोंदवला यावेळी सोबत अनेक कार्यकर्ते उपस्थित होते तालुक्याचे ग्रामीण जे, जे आरोग्य अधिकारी डॉक्टर एकनाथजी बोदले साहेब या ठिकाणी वारंवार जरी लोक आले तिथले ऑफिसले कर्मचारी सुद्धा त्यांचे काय मिटिंगला गेले बाहेर गावे गेले असे उत्तर देतात जर खात्री केली तर ते मिटिंगला पाहून जातात पण मिटिंगलाही हजर नसतात त्यामुळं जरा शंकेचा पाल चुक चुकते काय का बोदले साहेब म्हणजे कधीही भेट होत नाही कुठल्याही कामासाठी आलं तालुक्यातील एखाद्या प्राथमिक आरोग्य केंद्राची तक्रार असेल कुठे कुठल्याही त्यांना चार्ज किती आहेत हे पण माहीत नाहीत त्यामुळं त्याशी फोटाने खाऊन अधिकारी ऑफिस चालवणारे आहे धूळ पण निघत नाही वारंवार ते या ठिकाणी गैरहजर असते जरी मिटिंगचं कारण सांगितलं तर ते सगळं खोटंच असतंय फक्त इथं ऑफिसच्या चार लोकांना सांगितलेलं असतं त्यांच्या खास माहीर जे आहेत त्यांची इथं सांभाळलेली ते उत्तर देतात आलं का साहेब मिटिंगला गेलेत साहेब बाहेरगाव गेलेत साहेब आता जेव्हा गेले साहेब काहीतरी नसतात त्यामुळे ते गेली तेरा चौदा वर्ष झालं त्यांनी जे ठाण मांडले त्याच्यावर कोण कारवाई करणार आहे का नाही का कुठल्या वरद असताय लोक नेत्याचा त्यांच्या मागा इथल्या जनतेला कळलं पाहिजे आणि त्यांच्यावर त्यांच्यावर विषय झाला होता कारवाई झाली नाही गुपित अजून जनतेला कळलेलं नाही आज मी आलो साहेबांना भेटण्यासाठी थोड्या दोन तीन तक्रारी होत्या जन्मा दाखल्या दाखल्याच्या तर ते नसल्यामुळे त्यांच्या खुर्चीला आम्ही हार घालून त्यांचं स्वागत केलंय नाही आज तिथं डीएचओ किंवा मेडिकल ऑफिसवर कुठलीही मिटिंग नाही मलाही माहित आहे सोलापूरला कारण तिथे आमचेही काही लोक असतात ना आम्ही विचारतो ना मिटिंग आहे का आज तालुक्याची जिल्ह्याची काय शासकीय अधिकाऱ्याची आरोग्य अधिकाऱ्याची तर आज मिटिंग पण नाही पण ऑफिस मधले लोक मिटिंगला गेले सोलापूरला म्हणून खोटं सांगते पुण्याला पुण्याला मी आता पुण्याला चौकशी करतो पुण्याच्या आरोग्य सहाय्यक संचालकाला की बाबा आरोग्य अधिकाऱ्याची तालुक्याच्या विभागातल्या का? का, का हो काही मिटिंग वगैरे आहे का किंवा हालका हालचाल रजिस्टरला इथं नोंद झाली का बघूया रेजिस्टरला नाही असायलाच पाहिजे ना किमान इथं लिहून तर गेलं पाहिजे आणि बोर्ड लावला पाहिजे इथं सध्या साहेब आज मिटिंगला गेलेला आहे नेम आहे ना त्याला पत्र हो ते पत्र पण दाखवलं पाहिजे पत्र नसेल तर कुठे आहे मिटिंग शासकीय मीटिंग कुठलीही मिटिंग असेल ग्रामसेवकचे असो असे असो किंवा तहसीलदार किंवा बीडीओचे किंवा आरोग्य अधिकारी त्यांना सर कळवलं जातं व्हॉट्सअप मेसेज किंवा पत्र मेल मेल वर दिलं जातं त्यामुळे हे सगळं दांदात खोट आहे आणि हे किती दिवस चालणार हे आता तुम्ही पत्रकारांनी जे उजेडात आणलं पाहिजे अशी माझी विनंती आहे मी एक इथला नागरिक आणि रिपब्लिकन पक्षाचा पदाधिकारी म्हणून पत्रकारांची दखल घेतली जाते आणि त्यांची चर्चा केली जात नाही संवाद साधला जात नाही हे सगळं खरं आहे बोदले साहेब गेली तेरा वर्ष झालं कोणालाच जो म्हणत नाही पत्रकार असू द्या इथला आमदार असू द्या जिल्हा परिषद सदस्य असू द्या इथले अधिकारी वरिष्ठ असू द्या काय त्याचं गुपित अजून कळलं नाही इथल्या जनतेला तालुक्यातल्या त्यासाठी तुम्ही याचा आवाज उठवला पाहिजे असं माझं मत आहे